Good morning everyone. तर आज आहे दिवस दुसरा. तर आज आपण जाणार आहोत Ganpatipule. तर आपण बघू गणपतीपुळेचा परिसर कसा आहे, मंदिर कसं आहे, मॅक्झिमम शूट करण्याचा प्रयत्न करू आणि जर आजूबाजूची काही ठिकाणे असतील तर तेही आपण आज दाखवण्याचा प्रयत्न करू. तर बघूया गणपतीपुळेचं मंदिर, आजूबाजूचं खाण्याचे ठिकाण आणि वाटलं तर शॉपिंगसुद्धा आपण आज करणार आहोत. जाऊया आपण थेट गणपतीपुळेच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पा मोरया.
పాపం అది మంచిగా తీసుకొని ఇస్తే దాంట్లో కూడా అంత.
तर आपण आलो आहे MTDC हॉटेलमध्ये. तर MTDC हे महाराष्ट्र टुरिझमचं एक हॉटेल आहे. तर आता आपण जे चेक इन करतो आहे ते आहे एकदम समुद्राच्या एकदम बाजूला आणि हॉटेल रूम सुंदर तर आहेच, बट स्वस्त दरामध्ये पण आहे. जर कोणाला यायचं असेल तर इकडे डायरेक्ट नाही येऊ शकत, तुम्हाला ऑलरेडी ह्याचं बुकिंग करावं लागतं ऑनलाईन आणि त्यानंतर तुम्हाला इकडे यावं लागेल. तर डायरेक्ट येऊन तर तुम्ही चेक इन करत असाल तर तुम्हाला रूम भेटणार नाही. तर तुम्हाला आता दाखवतो आमचं चेक इन हॉटेल. तर हे बांबू हाऊस आहेत, आपण बघू शकतो. हे बांबू हाऊस आहे, तिकडे आपण इंडिव्हिज्युअल राहू शकतो, इवन 3-4 लोकही राहू शकतो. आणि सेकंडली स्टोर रूम आहे आणि समोर आपल्याला वॉकिंग समुद्र आहे, म्हणजे इथे राहा खा, हे वॉकिंग तुम्हाला समुद्राचा रस्ता आहे. तर समुद्र एकदमच जवळ आहे आणि इकडून चालत चालत आपलं गणपतीपुळेचं मंदिर आहे, जे हार्डली 5 ते 10 मिनिटावरती आहेत. तर आता आपण चेक इन करतोय, तुम्हाला आता हॉटेलची रूम दाखवतो. ती डॉर्मिटरी बुक केली आहे. इकडे साधारणपणे 4 ते 5 लोक आम्ही राहू शकतो. तसेच फ्रीज अवेलेबल आहे, वॉशरूम, टॉयलेट अक्षरशः क्लीन आहेत, म्हणजे खूप सुंदर रूम आहेत, वाटणार नाही गव्हर्नमेंटचे आहेत आणि एवढं क्लीन ठेवलेलं आहे, काही वास नाही आहे आणि स्पेस रूम आहे आणि असं समोरच हा नजारा. आता आपण MTDCमधलं जे मुख्य आकर्षण आहे बांबू हाऊस, ते आपण बघूया आतमधली रूम कशी आहे. हे पर कपल किंवा फॉर फॅमिलीसाठी आपण ते यूज करू शकतो. तर आता बघूया ही रूम कशी आहे आणि ती आतमध्ये आपल्याला काय काय फॅसिलिटी मिळतात. तर बघू शकतो आपण, हे खूप सुंदर असे बांबू हाऊसेस आहेत. तर आपण एक रूम बघूया इथली. तर दादा आपल्याला रूम दाखवत आहेत. लिहिलं bamboo house non AC room. Wow, ह्याच्यामध्ये AC room पण असतात दादा?
ACच रूम आहे.
नाही नाही, आपला
AC room non sea view असेल.
नॉन सी व्ह्यू पण मिळतो आपल्या ह्याच्यामध्ये. तर एक बेड आहे, बसायला चेअर आहेत, हे AC आहे. ओके, ह्याच्यामध्ये दोन कॅटेगरीज आहेत. आता जी आपण रूम बघितली ती AC होती पण नॉन सी व्ह्यू. ह्याच्यामध्ये सी व्ह्यू पण येते. तर सी व्ह्यू म्हणजे चार्जेस थोडे ॲडिशनल 1000-1200 रुपये एक्स्ट्रा आहेत. तर तुम्ही बुक करताना ऑनलाईन प्लीज चेक करा की आपण सी व्ह्यू बुक की आपण सी व्ह्यूची बांबू हाऊस बुक करतो आहे या फिर आपण नॉन सी व्ह्यूची. तर दोन्ही रूम चांगले, रूम खूप छान आहेत, स्पेस आहे पर फॅमिलीसाठी. तर आपण मगाशी बघितलेली AC room without sea view. आता ही जी रूम बघतोय, ह्या ज्या रूम बघा, हे डायरेक्ट सी फेसिंग आहे, समोर समुद्र आणि हे घर. तर गोव्याला वगैरे फिरण्यापेक्षा या कोकणामध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी आहेत ज्या माहीत नाहीत आपल्याला. तर इकडे खूप सुंदर समोरचा हवा, समोर शुद्ध हवा आणि समोरच समुद्र, समुद्र फेसिंग घर आणि ते पण स्वस्त दरामध्ये. तर ह्यासाठी परत एकदा सांगतो की तुम्ही ह्या सगळ्या रूम तुम्ही ऑनलाईन बुक करा, ऑफलाईन इकडे रूम मिळत नाही. आता MTDCवरनं चाललो आपण गणपतीपुळेला. एक सांगेन मी, इकडे थोडं चालावं लागतं, ॲटलिस्ट 1 ते 1.5 किलोमीटर आहे. मग समुद्राचा रस्ता आहे हा पूर्ण रस्ता इथून ते गणपतीपुळे. चांगला रस्ता, मग थकायला होत नाही, गरमी नसेल तर प्रॉब्लेम नाही आहे, पण चालावं लागतं. तर एक थोडंसं म्हणजे इकडे काय व्हेकल नाही मिळत, त्यामुळे तर चालायची हिंमत असेल तर नक्की ह्या बुक करू शकतात. अर्ध्या तासाच्या आता प्रयत्नानंतर आपण फायनली मंदिराला पोचलो आहे. बघू आपल्याला कुठे किती कसं काय शूट करता येतं. तर आता आपण जाऊया Ganpatipule मंदिरात. तर आपण आलो आहे एंट्रीला, पण फायनली आपण आलो आहे Ganpatipule मंदिरामध्ये आणि खूप गर्दी आहे. आज शुक्रवार आहे, ऑफ डे आहे, पण खूप खूप गर्दी आहे. तर आता बघूया किती गर्दी आहे.
आमचे पण गेले आपल्या ग्रुप.
कॅमेरा उलटा केला तरी लोक ओरडायला लागले पण. हो, ठीक आहे. तर आता आपल्याला गणपतीपुळ्यामध्ये आपले सबस्क्रायबर भेटले आहेत, तर कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान वाटलं आणि तुम्हाला बघून खूप आनंद झाला. सर्व भाविक या ठिकाणी गणपती दर्शनासाठी आलेले आहेत. आम्ही धुळे जिल्ह्यातनं शिरपूर गावाहून आलेलो आहोत.
भेटून खूप आनंद झाला. तर आपले सबस्क्रायबर इकडे आलेले आहेत आणि सगळ्यांना
हां.
आमची सर्व फॅमिली आली.
ओके.
हां, ही सगळी फॅमिली.
ओके, सगळी फॅमिली आहे का?
येस, आमची सर्व फॅमिली आहे करा. मागे अजून आहे.
तर सगळ्यांना छान छान शुभेच्छा आणि असंच चॅनलला प्रेम देत राहा. आपलं दर्शन झालेलं आहे, खूप छान झालं. साधारणतः 1-1.25 तास लागला. शुक्रवार आणि विकेंड असल्यामुळे खूप गर्दी होती आणि खूप सुंदर मूर्ती आहे. मी रेकमेंड करेन, जर तुम्ही कधी रत्नागिरीला आलात तर हे गणपती बाप्पाचं मंदिर तुम्ही कधी चुकवू नका. तर दर्शनानंतर आपण आलो आहे प्रसादालयामध्ये. तर प्रसादामध्ये आपल्याला इकडे भेटतं खिचडी, लोणचं आणि स्वीट डिश. खूप चविष्ट आहे आणि हे फ्री ऑफ कॉस्ट असतं. तर खूप छान आहे इकडचं जेवण वगैरे आणि ॲम्बियन्स खूप छान आहे आणि स्टाफ खूप छान आहे, कचरा वगैरे नाही आहे. तर आता आपण चाललो आहे MTDCला परत. तर तेवढं चालत नाही, आपण ही राईड करणार आहोत. आपण त्या राईडने चाललो हॉटेलला आता डायरेक्ट. बाबू, कॅमेरामध्ये बघ.